नमस्कार मित्रांनो, मी अनुजा लोहार आणि एक व्हिडिओ छोटासा, जे सिंगल मदर आहेत त्यांच्यासाठी. तुम्हाला एक सांगू का, ज्या टायमाला आपला नवरा मरून जातो, ज्या टायमाला आपला आधार निघून जातो, त्या टायमाला दुःख तर होतच होतं. आणि ह्या वेदना कोण समोरचं समजूही शकत नाही की त्या बाईवरती काय होत असेल ते. पण तिथं तुम्ही रडून काय करणार आहे मला तेवढं सांगा, कारण मुलांची जबाबदारी पडली. तिथं तुम्हाला स्ट्रॉंग राहायला पाहिजे, तिथं तुम्हाला स्ट्रॉंग राहायला पाहिजे. कोण बघणार आहे त्या पाखरांना तुमच्याशिवाय? आईचं आणि बाबाचं हे दोन रोल तुम्हाला करायचे आहेत. त्यामुळं रडणं सोडा, खचणं सोडा आणि स्ट्रॉंग राहा. ती ताकद आहे तुमच्यात. असं मुलांचं करिअर घडवा ना की लोक विचार केली पाहिजेत, अरे बाप नसतानाही या बाईने एवढं करून दाखवलं. मस्तपैकी आपल्या मुलांचं करिअर करा आणि व्हा मोकळे. खूप मोठी जबाबदारी आहे. खचत बसू नका आणि रडतही बसू नका. नव्याने सुरुवात करा. आपलं आयुष्य तर तसं संपून गेलं, पण मुलांचं आयुष्य असं चमकवा ना की बस नाव काढलं पाहिजे की बाबा नसतानाही माझ्या आईने ते करून दाखवलं. आणि ते तुम्ही करणार. मीही करते, मीही करते. येत्या दहा वर्षामध्ये माझंही कळून जाईल की माझ्या मुलीला मी काय लेवलपर्यंत पोचवते. बोलायचं नसतं, करून दाखवायचं असतं. मी तर लागली आहे, आता तुम्हीही लागा.